नमस्कार, RenukaInB या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत. शिवाबाबा वाघ प्रतिष्ठान, पिंपळगाव जलाल, तालुका येवला, जिल्हा नाशिक आयोजित शहादू शिवाजी वाघ स्मृती चौथ्या राज्यस्तरीय साहित्य कलाकृती पुरस्कार सोहळ्याचं आयोजन केलेलं आहे. या पुरस्कारासाठी महाराष्ट्रातील साहित्यिकांकडून एक जानेवारी दोन हजार चोवीस ते एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस या कालावधीत प्रकाशित झालेल्या साहित्यकृती मागवण्यात आलेल्या आहेत. म्हणजे या संपूर्ण कॅलेंडर वर्षात कोणते कोणते मागवले आहेत? कविता संग्रह, कथा संग्रह, कादंबरी आणि ललित संग्रह. या प्रकारातल्या साहित्य कला कलाकृतीच्या दोन प्रती प्रतिष्ठानच्या पत्त्यावर पाठवायच्या आहेत. प्रतिष्ठानचा पत्ता हा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. पुरस्कारांच्या अटी आणि नियम असे आहेत. ही हे पुरस्कार जे आहे यासाठी आपल्याला कोणतंही शुल्क आकारलं जाणार नाही आहे, म्हणजे हे पूर्णपणे निःशुल्क आहे. या साहित्य कलाकृती पुरस्कारासाठी साहित्यिकांनी मराठी भाषा साहित्य प्रकारातली आपली कलाकृती पाठवायची आहे. कला आपलं पुस्तक किंवा साहित्य कलाकृती पाठवायची अंतिम मुदत आहे पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीस. पोस्टाची पावती, अच्छा, आणि हे फक्त स्पीड पोस्टनीच पाठवायचं आहे. आपले पुस्तकं हे फक्त स्पीड पोस्टनी पाठवायचे आहेत आणि त्या स्पीड पोस्टची पावती आणि त्याच्या बो सोबत एक सहभाग पत्र देखील आपल्याला पाठवायचं आहे. ते ज्या मेल I डीवर पाठवायचं आहे तो मेल I D हा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. पावतीचा फोटो जो आहे तो एका मोबाईल नंबरवर पाठवायचा आहे, तो देखील डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. आपण ज्या पाकिटातनं हे पुस्तक पाठवणार आहोत, आपले पुस्तकं, त्या पाकिटावर शिवा बाबा वाघ प्रतिष्ठान आयोजित स्मृती पुरस्कारासाठी असा उल्लेख करायचा आहे. शिवाबाबा वाघ प्रतिष्ठान आयोजित स्मृती पुरस्कारासाठी.
आता आपण जे पुस्तकं पाठवणार आहोत त्यासोबत सहभाग पत्र पाठवायचं आहे. त्यात काय काय लिहायचं आहे ते ऐका. साहित्यिकाचं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, संपर्क क्रमांक, साहित्य कलाकृतीचं नाव, साहित्य प्रकार, प्रकाशन वर्ष, प्रकाशक असा मजकूर आपल्याला पाठवायचा आहे. आवश्यक मजकूर आहे. पुन्हा पुन्हा एकदा सांगते, साहित्यिकाचं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, संपर्क क्रमांक, साहित्य कलाकृतीचं नाव, साहित्य प्रकार, प्रकाशन वर्ष, प्रकाशक इत्यादी मजकूर पाठवायचा आहे. कलाकृतीवर कोणताही संदेश अथवा नाव किंवा सही करायची नाही. वेळेच्या नंतर आलेल्या कलाकृती या ग्राह्य धरल्या जाणार नाहीत. वेळेच्या नंतर म्हणजे पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीस नंतर. आपली कलाकृती त्यांना मिळाल्यानंतर, म्हणजे आपलं पुस्तक त्यांना मिळाल्यावर ते आपल्याला तसं कळवतील. तर आता हे पुस्तक केव्हाचं पाठवायचं आहे तर एक जानेवारी दोन हजार चोवीस ते एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंत प्रकाशित झालेल्या कलाकृतीची फक्त प्रथम आवृत्ती पाठवायची आहे. हे अतिशय महत्त्वाचं आहे. त्यासोबत फक्त नमूद केलेल्या म्हणजे सांगितलेल्या कलाकृती पाठवायच्या आहेत, म्हणजे कविता संग्रह, कथासंग्रह, कादंबरी, ललित संग्रह यापैकी. इतर जे आहे चारोळी, वात्रटिका, चरित्र, स्फुटलेखन किंवा नमूद नसलेलं साहित्य प्रकार पाठवायचे नाहीत. साहित्यिकांनी दोन प्रकारचे साहित्य अथवा दोन वेगवेगळ्या साहित्य कलाकृती पाठवू नये. कोणत्याही एका शीर्षकाच्या साहित्यकृतीच्या दोन प्रती पाठवायच्या आहेत. म्हणजे दोन प्रकारचे साहित्य प्रकारचे पुस्तकं पाठवायचे नाही आहेत. कविता किंवा कथासंग्रहापैकी एक किंवा म्हणजे कोणतंही एक पाठवायचं आहे, कविता संग्रह किंवा कथासंग्रह किंवा कादंबरी किंवा ललित संग्रह, आणि याच्या दोन प्रती आपल्याला पाठवायच्या आहेत. पुरस्कारासाठी अच्छा, यांनी पूर्ण पद्धत पण दिलेली आहे की कसं कसं ते पुस्तक पुढे जाईल. तर पुरस्कारासाठी आलेल्या सर्व साहित्य कलाकृती परीक्षकांना एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत परीक्षणासाठी पाठवण्यात येणार आहे. आपण पंधरा जानेवारीपर्यंत पाठवायचं पुस्तक आणि ते नंतर एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत परीक्षणासाठी पाठवणार आहेत.
कलाकृती पुरस्कार स्पर्धेचा निकाल हा पंधरा मे दोन हजार पंचवीस पर्यंत जाहीर केला जाईल, हेही त्यांनी सांगितलेलं आहे. आपण पुन्हा पुन्हा याबद्दल विचारणा करू नये. पुरस्कार स्पर्धेतील पुरस्कार प्राप्त साहित्यिकांनी हजर राहून, प्रत्यक्ष हजर राहायचं आहे पुरस्कार स्वीकारण्यासाठी, हेही महत्त्वाचं आहे. पोस्टाने पुरस्कार मागवला जाणार नाही, पाठवला जाणार नाही. म्हणजे आपल्या आपण जर जाऊ शकत नाही तर ते आपल्याला पोस्टाने पाठवू पाठवणार नाही आहेत, म्हणजे आपल्याला प्रत्यक्ष हजर राहूनच पुरस्कार स्वीकारायचा आहे. पुरस्कार वितरण सोहळ्यास पुरस्कार प्राप्त साहित्यिकांना आमंत्रित केलं जाईल, आपल्याला तसं कळवलं जाईल आणि आमंत्रण दिलं जाईल जर आपल्या पुस्तकाला पुरस्कार मिळाला असेल तर. इतर साहित्यिकांना जर यायचं असेल तर तेही येऊ शकतात, त्यांना सहभाग प्रमाणपत्र आणि सन्मानचिन्ह देण्यात येणार आहे. पुरस्कार वितरण सोहळ्यास येणाऱ्या कोणत्याही साहित्यिकांना प्रवास खर्च दिला जाणार नाही. म्हणजे आपल्याला जर पुरस्कार मिळाला असेल किंवा आपल्याला जर पुरस्कार मिळाला नाही तरीही जायची इच्छा असेल किंवा कोणत्याही साहित्यिकाला तिथे जायची इच्छा असेल तर आपल्याला स्वखर्चाने जायचं आहे. पण चहा, नाश्ता, जेवणाची आणि मुक्कामाची व्यवस्था मात्र केली जाईल. साहित्य कलाकृती पुरस्कार वितरण हे चार जून दोन हजार पंचवीस रोजी केलं जाणार आहे आणि कार्यक्रमाचं स्थळ आणि वेळ हे नियोजनाअंती कळवण्यात येणार आहे. आता हे पुरस्काराचं स्वरूप कसं आहे ते पहा. काव्यसंग्रह यासाठी रुपये तीन हजार एक सन्मानचिन्ह प्रमाणपत्र, कथासंग्रह रुपये तीन हजार एक सन्मानचिन्ह आणि प्रमाणपत्र, कादंबरीसाठी रुपये तीन हजार एक सन्मानचिन्ह आणि प्रमाणपत्र आणि ललितसाठी देखील रुपये तीन हजार एक सन्मानचिन्ह आणि प्रमाणचिन्ह प्रमाणपत्र हे असे पुरस्कारांचे स्वरूप आहे. परीक्षकांचा निर्णय हा अंतिम असणार आहे. शिवाबाबा वाघ प्रतिष्ठान कोणत्याही प्रकारचं शुल्क आकारणी करत नाही. म्हणजे यांच्या नावाखाली जर तुम्हाला कोणी पैसे मागत असतील किंवा शुल्क मागत असतील तर ते द्यायचं नाही. नोंदणीकृत प्रत्येक साहित्यिकाला पंधरा मे दोन हजार पंचवीस पर्यंत कार्यक्रमाच्या ठिकाणाबाबत आणि पुरस्काराबद्दल सविस्तर कळवलं जाईल.
पुरस्कारासाठी प्राप्त कलाकृती निकालानंतर कोणत्याही साहित्यिकास कोणत्याही सबबीवर दिल्या जाणार दिली जाणार नाही. म्हणजे आपल्याला पुरस्कार मिळाला असो किंवा नसो, ते पुस्तक आपण पाठवलेल्या दोन्ही प्रती आपल्याला मिळणार नाहीत. तर संपर्क आणि अधिक माहितीसाठी दोन नंबर दिले आहेत जे तुमचे जे या इथे संप समोर स्क्रीनवर दिसतात आहेत, ते दोन नंबर आपल्याला त्यांनी दिलेले आहेत. हे दोन नंबर आहेत संजय वाघ आणि संजय वाघ जे अध्यक्ष आहेत शिवाबाबा वाघ प्रतिष्ठानचे, त्यांचा नंबर आहे आणि सदस्य एक आहेत प्रशांत वाघ म्हणून, त्यांचा नंबर दिलेला आहे. जर आपल्याला काही शंका असतील, अडचणी असतील तर आपण या नंबरवर संपर्क साधून विचारू शकतो. तर अतिशय स्पष्ट अटी नियम यांनी दिलेले आहेत. सगळ्यात महत्त्वाचं हे आहे की या पूर्ण दोन हजार चोवीसच्या कॅलेंडर वर्षात आपण आपला प्रकाशित झालेला कविता संग्रह, कथासंग्रह, कादंबरी किंवा ललित संग्रह यापैकी एक पाठवायचा आहे. त्याच्या दोन प्रती पाठवायच्या आहेत. हे निःशुल्क पुरस्कार आहे, याच्यासाठी शुल्क नाही. पत्ता डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिला आहे, ज्या पत्त्यावर आपल्याला हे पुस्तकं पाठवायचे आहेत. अंतिम मुदत पुस्तकं पाठवण्याची पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीस आहे. तर आपण यापूर्वी पुस्तकं पोहोचतील याची काळजी घ्यायची आहे. पोस्टाची पावती आणि त्यासोबत एक सहभाग पत्र पाठवायचं आहे. त्या सहभाग पत्रात आपलं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, संपर्क क्रमांक, साहित्य कलाकृतीचं नाव, साहित्य प्रकार, प्रकाशन वर्ष, प्रकाशक वगैरे मजकूर द्यायचा आहे, लिह लिहून द्यायचा आहे. नंतर असं आहे की फक्त प्रथम आवृत्ती आपल्याला पाठवायची आहे. वर्ष चो दोन हजार चोवीसमध्ये प्रकाशित झालेल्या पुस्तकाची प्रथम आवृत्ती. चारोळी, वात्रटिका, चरित्र, स्फुटलेखन वगैरे वगैरे साहित्य प्रकार हे पाठवायचे नाहीत. त्यानंतर पुढचे जी माहिती आहे ती कशा कशा पद्धतीने ते पाठवणार आहेत वगैरे आहे ते आपण एकदा परत वाचून घ्या व ऐकून घ्या आणि त्याप्रमाणे ती माहिती दिलेली आहे. आपली माहिती ही सगळ्यात महत्त्वाची आहे, ती कलाकृती आपलं पुस्तक पाठवण्यापर्यंत अतिशय महत्त्वाची आहे.
तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आपलं पुस्तक या स्प पुरस्कारासाठी जरूर जरूर पाठवा. खूप खूप शुभेच्छा. पुन्हा भेटूया एका नवीन माहिती.